दादा आपल्या मनासारखं नाही वागलं बरं का दादांनी, लगेचच परत निघालेत. काही असतात त्यांचे पण काही अडचणी आहेत, त्यामुळं निघालेत त्यांनी परत. फिरलो आम्ही, फक्त तुळजापूरलाच गेलो, बाकी काय आम्हाला आणखीन प्लॅन होता रामलिंग वगैरे बघायचं होता. म्हणजे इथे रामलिंग वगैरे खूप छान आहे ना. दादा का बोलत नाही बाबा व्हिडिओमध्ये, तो रिअलमध्ये पण असाच असतोय शांत, त्याचा स्वभावच तसा आहे. आणि चाललाय तो परत, खूप काही बघायचं होतं. येत राहील तो, येणार ना दादा नक्की?
येणार, हो, येणार येणार, जरूर येणार. मे मध्ये येणार आता.
हा, मे मध्ये येईल म्हणतोय आणखीन दादा, सहकुटुंब सहपरिवार येणार त्यांनी मे मध्ये.
सहकुटुंब सहपरिवार.
आमच्याकडून काही चुकला असेल.
खूप चांगलं वाटलं मला येऊन.
कसं आहे माहिती आहे का, काही मर्यादा असतात, काही काळ असतोय, काही लिमिट असते, त्यांना काही मर्यादा आहेत, त्यांना पण काही अडीअडचणी आहेत, त्यांना पण जावं लागणार ना. आणि थोडासा इमर्जन्सीच आलं त्यामुळं त्यांनी चाललेत, आणखीन येतील परत. थोडा वेळ बसतो आम्ही, लगेच नाही पळणार इथून, तुम्हाला सोडणार नाही आम्ही. त्यांच्या घरी कळवा रे कोणीतरी किडनॅप केलंय म्हणावं, नाही पाठवणार आम्ही परत. आज कल्याण ना दादा तेवढ्या लांबून एवढा आपल्यासाठी इथपर्यंत आलाय, आपल्यासाठी एवढा वेळ दिलाय. नशीबवान आहे बरं का मी, मला असा भाऊ भेटलाय माझा. खरंच मी खूप नशीबवान आहे, जे मला माझ्या रक्ताच्या नात्यातून नाही भेटलं ते मला या दादांना दिलं, ते म्हणजे प्रेम. रडायचं नाही असं, रडायचं नाही असं दादा. मग माझं तर गंगा यमुना सरस्वती सर्वच सुरू होईल. तिथून निघताना पण असंच झालं, मी येताना मला पण कसं यावं लागलं ना, तसंच त्यांना पण जावं लागतं इथून. नशीब नाही, जवळ असल्यावरती पण खरं प्रेम नसतोय ना, म्हणूनच देवानं लांबून हे असं प्रेम दिलंय मला. आणि माझ्या सोबतीला माझा एक फ्रेंड पण आलाय आम्हाला, म्हणजे माझ्यासोबत आलाय तो. इथून जायला थोडासा अंधार वगैरे होतोय ना, म्हणून हाय माझा तो फ्रेंड, याचं नाव महेश आहे. आम्ही दोघं आलोय, तो पण त्याचं पण मन भरून आलंय आमचं बघून.
असू द्या तुमचं प्रेम, दादांचं प्रेम, माझं प्रेम एकमेकावरती कायमच असणार आहे. तुमचा पण असाच असू द्या प्रेम. बस, आता काय नाही इथं पुढं बोलणार मी. खूप छान वाटलं बरं काय की कल्याणचा दादा आला आणि त्यांच्यामुळं आपलं एक कल्याणच झालं म्हणावं. आज तुटलेला संसार आमचा मोडत होता, तो जाग्यावरती बसवला त्यांनी. परंतु यासाठी एवढं वाईट वाटतोय ना की दादा गेला ना, आता त्यांना जावंच लागणार ना. पण मला एवढं वाईट वाटायला आहे ना की बास, मला देवच भेटलाय खरं त्यांच्या रूपात. आज त्यांच्यामुळं माझे लेकरं सगळे एकत्र आलो आम्ही. चालू आहे बरं का तिचं स्वयंपाक वगैरे करायचं चालू आहे. लेकरं खेळायलेत बघा तिथं. आणि वाईट वाटतोय, मिस करतोय मी त्यांना. मिस म्हणजे आता असतोयच की. चालू आहे तिचं, ते करायला लागले सर्व व्यवस्थित वगैरे. आणि हो, तुम्हाला खूप जणांनी मला काय कमेंट केली की दादा वहिनीला आवडत नसेल कॅमेरासमोर यायला तर नको आणू, आणि जर आवडत असेल तर तुमचे व्हिडिओ येत राहू द्या. तर व्हिडिओ येतच राहतील. खूप आभारी आहे बरं का मी दादा तुमचा, खूप म्हणजे खूपच. आयुष्यभर कधी तुमचे उपकार विसरू शकणार नाही मी. आणि माझ्या हृदयातले काय जे तुमच्याबद्दल जे प्रेम आहे ते कधीच एवढं देखील कमी होणार नाही, तिळा एवढं देखील कधी कमी होणार नाही. लई प्रेम दिलंय दादाने मला, देव भेटलाय खरंच त्यांच्या रूपात. एवढ्या कमेंट येतात ना सगळ्यांच्या, त्या कमेंट बघून आणखीन मन भरून येत आहे माझं. रडायला लागले अक्षरशः जाताना त्यांनी. मी काय करून घेऊ नये, मी जरा टेन्शनमध्येच होतो ना, त्यामुळे त्यांनी अचानक इथं येऊन त्यांनी मध्ये काय काय बोलले हे मला पण माहीत नाही बरं का. त्या मी तिकडंच बसलो होतो, लांबच बसवून गेलते त्यांनी. आणि काय काय बोलले त्यांच्या पद्धतीनं ते त्यांनाच ठाऊक. एवढं खरं लय नशिबान आहे मी, लय म्हणजे लय. माझ्या इतकं नशिबान कोणी नसल पण, कारण मला एवढं सगळ्या बहिणी भेटल्या, इतक्या साऱ्या प्रेम करणाऱ्या, म्हणजे आपल्या रक्ताच्या नात्यातून नाही भेटलं ते मला इथं सोशल मीडियावरती भेटलं. त्यामुळं मी स्वतःला नशीबवान म्हणतो आणि या यूट्यूब टीमला खरं मनापासून खूप खूप धन्यवाद म्हणतो मी.
की आज त्यांच्यामुळं आमचं सर्व एकत्र आलं किंवा एवढं मला प्रेम करणारी माणसं भेटली. दादा, मी कधीच नाही विसरू शकणार तुम्हाला, कधीच नाही. खूप जणांनी काय कमेंट केली, आता दादाला कधी विसरू नको. तुम्हाला वाटतंय मी विसरेल म्हणून? जे मान सन्मान मला कधी इथं नाही भेटला तो भेटला. खूप छान वाटतंय मला. माझ्या एवढ्याशा घरात त्याने ॲडजस्ट केलं. माझं घर दाखवतो तुम्हाला मी, किती बारकं आहे. अशा घरात त्यांनी ॲडजस्टमेंट केली. लाईट नव्हती. शाळेत जातो हा? अय अय रोहन, आर्यन म्हणतोय लाईक करा, शेअर करा. आपलं असं छोटंसं घर आहे, बघितलं ना? एवढ्या छोट्या घरात त्यांनी ॲडजस्ट केलं आणि सर्व आमचं जाग्यावरती बसवलं. ते पूजाचं चालू आहे बघा मध्ये आवरावर. गेले दादा आणि लय आठवण गेली मला तर त्यांची. 2 दिवस मला दिलं त्यांनी, खूप छान वाटलं. तुम्हाला वाटत असेल तिला प्रॉब्लेम होईल व्हिडिओचा, पण नाही होणार. पुढच्या व्हिडिओत ती आणि मी सोबतच तुमच्याशी बोलणार. बघा तुम्ही बोलतो का नाही ते. पूजा, त्रिशा कुठं आहे? हा, मराठीत बोलत जा म्हणजे सगळ्यांना कळतंय. खेळायले म्हणते. आपल्या एवढ्याशा घरात त्याने ॲडजस्ट केलं किती आपलं. आणि हे तुम्हाला सांगतो, हे 2 दिसतात रूमा, हे सर्वच आपलं नाही आहे बरं का. इकडलं जे कुलूप दिसतंय ना, त्यात एक भाऊ राहतोय माझा, आणि ते आपल्यासाठी छोटंसं आहे आपलं. त्यात त्यांनी ॲडजस्टमेंट केली आणि आपलं सर्व काही व्यवस्थित करून गेले. मग कसं विसरेल बरं मी त्यांना? तुम्हाला वाटतंय मग विसरेल म्हणून मी? हा, कधीच विसरणार नाही. व्हिडिओ खूप लांबला गेला हा, सॉरी बरं काय. बोलत बोलत शब्द लांबच जातात, त्यामुळे व्हिडिओ लांब होऊन जातोय, माफ करा. त्रिशा कुठं तर खेळायली, साईडला गेली असेल त्या पोरीकडं आमच्या, तिथं तिला लय आवडतोय तिच्याकडं जायला, त्यामुळे खेळत असेल तिथं. का आहे ते? कुठं चालला?
काय करायले? बोलते ते. बघा की तुम्ही पुढच्या व्हिडिओत येईल ती, मग बघा.